Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला बोलते की तुम्ही काय काय केलं ते मी सरांना सांगू का? नाही सर तुमच्यावर रागवले तर नावाची मी ईश्वरी देसाई नाही. तुम्ही जर माझ्या बाबतीमध्ये एवढं कट कारस्थान करत असेल तर मी तुमचा कशाला विचार करू? मी सरांना सांगितल्याशिवाय गप्प बसणार नाही. आता आता मी अर्णव सरांना सांगणार म्हणजे सांगणार, असं पण ही ईश्वरी आता या लावण्याला बोलत असते. तर आता लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. त्यावेळेस लावण्य ही ईश्वरीला बोलते की अगं असं काय करतेस? त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की बरोबर आहे, तुम्ही तुमची लेवल जी सोडली आहे मग मलासुद्धा माझी लेवल आता सोडावीच लागणार आहे. आईची आठवण असल्यामुळे अर्णव सर त्या मशीनच्या बाबतीत किती हळवे आहे हे चांगलंच मला कळलेलं आहे. आपल्या आईची शेवटची आठवण कुठलीच चढाओढ, कुठलीच लढाई किंवा स्पर्धेच्या पलीकडे असते हे तुम्हालाही चांगलंच माहीत आहे, असं पण इकडे ईश्वरी ह्या लावण्याला बोलते. ईश्वरी या लावण्याचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की तुझ्या एका हाताच्या गलतीसाठी एक बोट झाकलं जाईल, परंतु पूर्ण हाताची घडी जेव्हा झाकली जाईल तेव्हा तुझ्या पूर्ण पापाचा घडा भरला जाईल हे लक्षात असू दे, असं पण ईश्वरी आता ह्या लावण्याला बोलत असते. आता त्या दिवशी एकही मिनिट न थांबता मी सर्व काही सत्य सांगून टाकणार आहे अर्णव सरांना, असं जेव्हा आता ही ईश्वरी बोलत असते तेव्हा मात्र लावण्य खूप टेन्शनमध्ये आलेली असते. लावण्य एका झटक्यामध्ये आपला हात ओढून घेते. तर ईश्वरी आता या लावण्याकडे बघत हसते आणि बोलते की आता नवीन जे काही कट कारस्थान आहे ते करायचं की नाही करायचं याचा विचार करा. देताना मला त्या मॅगझिन टीमचा नंबर, असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या लावण्याला सांगते. नंबर पटकन देता आला तर द्या, नाहीतर दुसरं बोट जे मोडायची वेळ आहे ती मला येऊन देऊ नका, असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या लावण्याला जेव्हा बोलते तर लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. लावण्य लगेच आपला मोबाईल हातात घेते आणि या ईश्वरीला तो नंबर देते. त्यानंतर ईश्वरी आता थोडीशी हसते आणि तेथून निघून जाते. इकडे मामा हे फोनवर बोलत असतात. मामांना जे काही सात्विक फॅशनमध्ये आता हे जे मशीन सुरू केलेलं असतं त्याबद्दल समजतं, तर मामा खूप खुश होऊन समोरच्या व्यक्तीशी फोनवर बोलत असतात आणि बोलतात की मला पण खूप बरं वाटलं बरं का हे मशीन जे सुरू झालं आहे ते. तेवढ्यात वल्लरी तिथे पाठीमागेच उभी असते. आता मामा लगेच वल्लरीला सांगायला जातात तर वल्लरी लगेच बोलते की ऐकलं मी, नका सांगू मला. तर अविनाश लगेच बोलतात की अगं तू दुसऱ्याच्या आनंदाची कधी पर्वा केलीस का? आत्तापर्यंत तुला कधीच दुसऱ्यांचा आनंद देखवला नाही आहे. मला अर्णवच्या आणि ह्या अंजलीच्या आनंदाचा खूप अभिमान आहे, कारण त्यांच्या आईचं जे मशीन बंद पडलेलं होतं ना ते आज चालू झालं आहे. कुणी केलं तर त्या ईश्वरीने केलं आहे. खरोखर ईश्वरी खूप ग्रेट मुलगी आहे, असं आता अविनाश या ईश्वरीचं जेव्हा कौतुक करत असतात तर मामी लगेच बोलतात की आता ती ईश्वरी ग्रेटच आहे, कारण तुमच्या या फॅमिलीमध्ये त्या मुलीचं खूपच कौतुक होत असतं. तिला एका छान पालखीमध्ये बसवा आणि पूजा करा पालखीत बसून, एवढंच करा तुम्ही आता, कारण इतक्या वर्षापासून मी तुमच्या घरामध्ये राहते, कधी कौतुकाचा एक शब्द तोंडातून निघाला नाही. नंतर आता अविनाश लगेच बोलतो की आपल्याला जर वाटत असलं ना की आपलं कौतुक लोकांनी करावं तर लोकांच्या मनामध्ये आपण जागा तयार करावी लागते, असं कुणीच कुणाचं कौतुक करायला मोकळं नसतं, असं अविनाश या मामींना बोलतो. मामीची बोलती बंद करतो. त्यानंतर आता मामी लगेच बोलतात की त्या इंदोरी पोळ्या आणि इंदोरी पोहे बनवून त्या मुलीने तुमचे सर्वांचे मन तिच्या ताब्यात घेतलेले आहे. तिला फक्त ह्या घरामध्ये यायसाठी ती हे सर्व करत आहे. तिचा डाव मी कधीच सक्सेस होऊन देणार नाही आहे, कारण ह्या घरामध्ये जी काही प्रॉपर्टी संपत्ती आहे ना यावर फक्त माझा हक्क आहे, समजलंस का? तेवढ्यात मामा लगेच बोलतात की अगं ही जी काही प्रॉपर्टी आहे ना ही सर्व अर्णवची आहे, तुझी काय, काही पण कसं बोलते. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात माझा आकाशसुद्धा काही ना काही केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यानंतर इकडे मामी लगेच बोलतात की हे बघा, माझ्या मार्गामध्ये अजिबात तुम्ही आडवं यायचं नाही आहे. जर माझ्या मार्गात कुणी आडवं आलं तर मी काय करू शकते हे तुम्हाला माहीतच आहे, असं पण मामी या मामांना बजावून सांगतात. तर मामा या मामीकडेच बघत राहतात. आता मामा तेथून जातात तर ही मामी जी असते ती आपल्या मनाशी बोलते की त्या मुलीला तर मी ह्या घरामध्ये येऊन देणार नाहीच आहे, तिचा बंदोबस्त कसा करायचा ते मला चांगलंच माहीत आहे, असं पण इकडे ही मामी जी असते ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता अर्णव हा रूममध्ये बसलेला असतो, ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि तेव्हा अर्णवचं लक्ष पूर्ण त्या शिलाई मशीनकडेच असतं, कारण जी काही ईश्वरीने ह्या अर्णवच्या आईची मशीन सुरू केलेली असते त्यामुळे आता अर्णवला थोडंसं बरं वाटत असतं. तर आता इकडे आकाश तिथे येतो. आकाश बोलतो की दादा अरे तू अशी लाईट्स ऑफ करून का बसला, कसला विचार करतोय? त्यावेळेस अर्णव त्या मशीनकडेच बघत राहतो आणि आता आकाशचं लक्ष या मशीनकडेच जातं. आता आकाश लगेच बोलतो की मी असा एवढा दादा शांत बसलेला बघून आज पहिल्यांदाच बघतोय, खूप इमोशनल झाला आहे दादा, असं पण आकाश हा या आपल्या अर्णवला बोलतो आणि बोलतो की दादा निघायचं का, आज घरी आपली सर्वजण वाट बघत असतील, आज पाडवा आहे. तर आता अर्णव ह्या आकाशला बोलतो की मला थोडंसं काम आहे, तू जा पुढे. तर आकाश बोलतो की ठीक आहे, जातो मी पुढे. त्यानंतर आता अर्णवचं त्या मशीनवरून अजिबात दुर्लक्षच होत नसतं. अर्णव त्या मशीनकडेच एकटक बघत राहतो. त्यानंतर आकाश बोलतो की अरे दादा थोडा वेळ थांबतो मी तुझ्याबरोबर, मग जाऊयात आपण बरोबर, असं पण आता आकाश या अर्णवला बोलतो. आता अर्णव पुन्हा त्या मशीनच्या जवळ येतो आणि त्या मशीनवरून हात फिरू लागतो, कारण त्याच्या आईच्या आठवणी खूप जाग्या झालेल्या असतात आणि ह्या ईश्वरीचे जे काही बोललेले शब्दसुद्धा अर्णवला आठवू लागतात. सर मी थोडी कोशिश केली आणि लगेच तुमच्या आईचं मशीन हे स्टार्ट झालं, मी फार काही नाही केलेलं, असं पण ह्या ईश्वरीचं बोलणं आता या अर्णवला आठवत असतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो.
त्यानंतर आता इकडे अर्णव पुन्हा त्या ईश्वरीच्याच आठवणीमध्ये जेव्हा रमलेला असतो तेव्हा ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरीचं लक्ष आता अर्णवकडे जातं. तर ईश्वरी लगेच अर्णवकडे बघत राहते. तर अर्णव त्या मशीनवर हात ठेवून थोडासा विचार करत असताना या ईश्वरीच्या लक्षात येतं. आता ईश्वरी पुन्हा अर्णवकडेच बघते. ईश्वरी लगेच अर्णवला अर्णव सर असं म्हणते. आता लगेच अर्णव ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी लगेच बोलते की सर खूप उशीर झाला, तुम्ही अजून घरी नाही गेले का? तर अर्णव आता ईश्वरीला बोलतो की नाही, अजून नाही गेलो मी घरी. तर आता ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघतात. अर्णव ईश्वरीला बोलतो की तू काय हे मशीन सुरू केलं, काही कारण होतं का त्याला? तर ईश्वरी बोलते की सर प्रत्येक गोष्टीला काही कारण नसतं. हे मशीन जे सुरू झालेलं आहे हे मला आतून वाटलं, त्यामुळे मी हे मशीन सुरू केलं, बाकी काही नाही, असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगते. हे मशीन जेव्हा तुमच्या आईचं आहे असं मला कळलं म्हणून केलं, बाकी काही नाही. त्यावेळेस आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत राहतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की मी आता तुझी सॅलरी वाढवतो, तुला 10,000 रुपयाने सॅलरी मी वाढवतो, असं जेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी खुश होते. ईश्वरी बोलते की सर मी हे सर्व पैशांसाठी नाही केलं, एक आईची आठवण म्हणून केलं. ती अशी एक भावना आहे त्याची किंमत पैशामध्ये नाही करता येत, असं पण ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. हे बघा सर, तुम्ही जरी मला 10,000 रुपये सॅलरी वाढवत असले तरी तो एक अपमान आहे. त्यावेळेस अर्णव बोलतो की मला सॅलरी वाढवून तुला तसं वाटून द्यायचं नव्हतं. त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर तुम्ही माझे मनापासून आभार मानले, तुम्ही मला thanks बोलले, त्यामुळेच मी तुमचे आभार मानते, बाकी काही नाही. मला पैशांचं काही महत्त्व नाही एवढं, मी माणसांच्या भावनांना किंमत देते. प्रत्येक गोष्टींची किंमत जी असते यावर माझा खूप विश्वास नाही आहे सर, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर आता अर्णव बोलतो की जाऊ दे, तुला जर सॅलरी जास्त नको असेल तर नको घेऊ. तर ईश्वरी बोलते की नको सर, मला नको तुमची सॅलरी ही जास्त, मला फक्त दोन शब्द प्रेमाने बोलले त्यातच माझा खूप मोठेपणा आहे. सर मी जर तुम्हाला आत्ता विचारलं की तुमच्या आईचं हे मशीन किती रुपयाला द्यायचं आहे तर तुमच्या मनाला काय वाटेल बरं? तर मग तसंच असतं हे सर्व गोष्टी. अनमोल ज्या वस्तू आठवणी असतात ज्याचं मोल करता येत नाही अशा गोष्टी त्याची जर आपण किंमत केली तर कसं वाटेल बरं? असं पण इकडे ही ईश्वरी अगदी सुंदर शब्दामध्ये ह्या आपल्या अर्णवला समजावून सांगत असते. गोष्टीची जी परतफेड आहे ती नाही करता येत आपल्याला. नंतर आता अर्णव ईश्वरीला बोलतो की चल खूप उशीर झाला आहे, मी तुला ड्रॉप करतो. आता ईश्वरी तर खूपच खुश होते. ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही मला एकाच दिवशी किती धक्के देणार आहे, मला आदतच नाही की तुम्ही माझ्याशी इतकं चांगलं वागताय म्हणून. असं हसतच ईश्वरी या अर्णवला जेव्हा बोलते तेव्हा आता अर्णव या ईश्वरीकडे बघतो, परंतु ईश्वरीला खूप आनंद झालेला असतो. ईश्वरी बोलते की नाही सर, मी रोज जसे बसनी जाते तशी आजही जाईल. तर अर्णव ठीक आहे असे बोलतो. आता ईश्वरी लगेच सरांना बोलते की सर येते मी. तर आता अर्णव हो असं बोलतो. त्यावेळेस इकडे अर्णव ह्या आपल्या मनाशी बोलतो की अर्णव राजेश शिर्के, नेमकं तुझा प्रॉब्लेम काय आहे असं अर्णवचं मन अर्णवला सांगू लागतं. बघायला मिळतं की आता नम्रता ही इकडे घरात असते आणि ईश्वरी आता इकडे घराच्या बाहेर येऊन बसलेली असते. तेवढ्यात राकेश सुद्धा तिथे येऊन बसतो. आता इकडे राकेश तिथे येतो. आता हा राकेश या ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की काय मग? तर ईश्वरी बोलते की अहो राकेशजी, तुम्ही नाटकाला नाही गेले का? तर राकेश बोलतो की नाही, नाही गेलो मी, तुम्ही नाही आले त्याच्यामुळे नाही गेलो मी. तेवढ्यात आता ईश्वरी ही या आपल्या राकेशकडे बघते. नम्रता ही त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. त्यावेळेस राकेश या नम्रताला बोलतो की तुमचा घसा बरा आहे का? तर इकडे ईश्वरी आता ह्या राकेशकडे बघत राहते. नम्रता बोलते की हो, थोडा बरा आहे. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की कार्यक्रम कसा झाला ते नाही सांगितलं हो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की एकदम बढिया झाला आहे कार्यक्रम. आज तर अर्णव सरांची आज मी एक वेगळीच बाजू बघितली. आज तर खूप वेगळं वागलेत अर्णव सर आणि खरोखर मलासुद्धा खूप इमोशनल काही सत्य आज मला जाणवलं आहे असं जेव्हा ईश्वरी या राकेशला सांगत असते तेव्हा नम्रता जवळच उभी असते. तर ईश्वरी बोलते की आज मी अर्णव सरांचा खरा चेहरा बघितला आहे. असं वाटलं की आतलं काहीतरी लपवण्यासाठी तो माणूस असा दुसरा दुष्टवाला चेहरा घेऊन फिरतोय, परंतु आतून वाईट नाही बरं का तो माणूस. आज मी चांगला विचार केला. असं जेव्हा आता ईश्वरी या राकेशसमोर बोलत असतो तर राकेश या ईश्वरीकडेच बघत राहतो. तरी तुसडेपणाने वागत असला ना तरी तसा माणूस नाही आहे तो. आज पहिल्यांदा मला असं वाटलं की तो भडकूचंद खूप चांगला माणूस आहे. मला आज त्याच्यामध्ये खूप प्रेम दिसलं. असं जेव्हा आता ईश्वरी बोलते तेव्हा मात्र राकेशला खूप मोठा धक्का बसतो. राकेश लगेच बोलतो की आता काही ही इंदोरी जलेबी त्याच्या प्रेमात पडली की काय, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. तर इकडे नम्रता या ईश्वरीकडे बघते. ईश्वरी लगेच बोलते की आज मला त्याची खूप दया आली ग ताई, असं पण ईश्वरी नम्रताला सांगते. त्याचं जे काही जुनं दुःख होतं ते कुठेतरी साठवून ठेवलं होतं मनात, असं त्यांनी मला आज दाखवलं. ताई खरं सांगू का मी तुला, आज पहिली बार असं वाटलं मला की ॲक्सिडेंटचा दोष जो आहे मी उगाच त्यांना दिला आहे, असं पण इकडे ही नम्रताला ईश्वरी सांगत असते. तेवढ्यात आता ह्या राकेशच्या हातात जो चहाचा कप असतो आता तो खाली पडतो आणि ईश्वरी बोलते की खरोखर मी त्यांच्यावर खूप मोठा आरोप केला, ते खूप दुखावले गेले आहेत आतमधून, मला याचंच खूप वाईट वाटतंय.
तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अगं एवढ्या एकाच दिवसात कसा एवढा बदल झालाय त्यांच्यामध्ये, खरोखर मला तो भडकूचंद आहे ना तो मला आज खूप आवडला. असं जेव्हा आता ईश्वरी ही नम्रताला सांगते तेव्हा मात्र राकेशच्या हातातला जो काही कप आहे तो खाली पडतो आणि इकडे लगेच तो कप फुटतो. आता इकडे नम्रता आणि ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येतात. ईश्वरी बोलतात की अहो राकेशजी असा कसा कप पडला तुमच्या हातातून, सॉरी सॉरी असं बोलतो. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की जाऊ द्या, पडू द्या, फुटू द्या. आता राकेशच्या हाताला थोडंसं रक्त लागलेलं असतं. तर इकडे नम्रता आणि ईश्वरी बोलतात की अहो तुमच्या हाताला काहीतरी लागलंय. तर आता राकेश लगेच बोलतो की आहे औषधे माझ्याकडे, जातो मी. सॉरी म्हणत आता राकेश लगेच तेथून पळून जातो. नम्रता व ईश्वरी विचार करू लागतात की नेमकं यांना काय झालंय. तर आता इकडे उद्याच्या भागामध्ये या आपल्या आजीने या ईश्वरीला सोन्याच्या बांगड्या दिलेल्या असतात आणि हे सर्व मामींना कळतं. तर मामी खूप रागावतात. मामी बोलतात की चक्क तुम्ही त्या मुलीला सोन्याच्या बांगड्या दिल्या, मला अशा घरातल्या वस्तू कुणाला दिलेल्या आवडत नाही आहे. असं जेव्हा मामी आता आजींना बोलतात तर आजी बोलतात की मी बघेन ना माझं कुणाला काय द्यायचं आणि काय नाही, तू कोण सांगणारी. आता इकडे ही ईश्वरी सर्व काही ऐकत असते. दुसरीकडे आता लावण्य आणि ऑफिसमधील एक मुलगी ह्या आपल्या ईश्वरीला ऑफिसमधून बाहेर काढण्यासाठी प्लॅनिंग करत असतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.